आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार तुम्ही माती तयार करू शकता आणि नको सेमी एरियात पण हे छान ग्रो करते.
अशीच खाते.
त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याची पानं पिवळी.
असंच खाऊन तुला आवडतं ना?
नंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून 3-4 वेळा दिले तरीही चालेल. सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते. सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते, पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता. कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी. तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे Plant जेव्हा सेमी एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते. आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही भुशीपणा असतो तो थोडा कमी असतो. त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे Plant हे मनी Plant सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा. त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या हे आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते. सिंगोनियम Plant वरती ना मिलीबगचा पण अटॅक होतो, म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो, असं व्हाईट व्हाईट राहता. तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. एक आठवड्यातून 2 वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या. त्याच्यानंतर हे Plant सेमी एरियात पण एकदम सुंदर होते, इंडोर पण छान आहेत.
कापड
फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील. तर सिंगोनियम Plant जर तुम्हाला नवीन ग्रो करायचे असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते. त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी Plant वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन Plant तयार करू शकतात. तर हे बघा माझं हे Plant आहे, हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय, त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय.
आणि त्यामुळे ते एक दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते. जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे, कारण हे Plant एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं. आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती, खराब झाली होती, तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे. त्यापासून आपण एक नवीन Plant पण तयार करू शकतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम Plant आवडला असेल, तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे Plant लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता, नक्की ग्रो करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय. जेड Plant वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठेच न स्किप करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. हे Plant पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूयात. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल Plant आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही दोन Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. एकालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते. तुम्ही 4-5 तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर <clears throat> ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर 1 चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. चहा पावडरने माती मऊ व भुरभुरीत होते. जेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे जेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता. अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्हीही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक 15 दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. 15 दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो. कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा. तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने जळून पण जाऊ शकते. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहे. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे.
म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात, तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू. आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे, तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहे. थोडी.
कालची साडी.